Hello friends, hi. Annapurna किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भेंडीची भाजी. मी एक पाव भेंडी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता याला कापून घेऊया. अशी कापायची बघा, इकडून आणि इकडून दोन्ही इकडून कापून घेतलेली आहे. सर्व भेंड्या कापून घेऊया. हे 4 मिरच्या घेतलेल्या आहे, याला पण कापून घेते आहे. हे ठेवलेली आहे कढाईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यात लसूण जिरा अद्रकचा पेस्ट 1 चम्मच घातलेला आहे. त्याला मस्त तेलामध्ये होऊ द्यायचं. हिरवी मिरची जी कापून घेतलेली आहे ते पण घातलेली आहे. कढीपत्ता घातलेला आहे, कापलेली आहे ती घालत आहे. तेलामध्ये मस्त होऊ द्यायची, मस्त असं परतून घ्यायचं तेलामध्ये. गावरान भेंडी असते, जास्त चिकट असते, त्यामुळे तेल थोडं जास्तच घालावं लागते. भेंडी धुवून पुसून स्वच्छ त्यावेळेस कापायची, नाहीतर ती चिकट येते. ते 1 चम्मच लिंबाचा रस घातलेला आहे. त्याला मस्त असं परतून घेत आहे. कलरसाठी हळद घातलेली आहे अर्धा चम्मच, चम्मच धने पावडर घातलेला आहे टेस्टसाठी. लाल मिरची पावडर घातलेला आहे. छोट्या मुलांना शाळेत जाताना जर स्कूलला जाताना जर टिफिन द्यायचा असला तर भेंडीची भाजी आवडीने खातात. त्यांना मिरची पावडर कमी घालायचं. जी सोपी आणि लवकर होणारी या पद्धतीने भेंडीची भाजी बनवायची, म्हणजे छान बनते. मस्त भाजी झालेली आहे, कलर किती छान आला आहे बघा. हे भेंडीची भाजी आता याला काढून घेऊया. भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. टिफिनवर द्यायला सोप्यात सोपी भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.